सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीला घरघर, शिवसेनेत गेले दत्तात्रय दिनकर. राजेंद्र विशे विरुद्ध दत्तात्रय दिनकर लढत रंगणार. झेडपी पंचायत समितीच्या तोंडावर आलेल्या निवडणुका आणि त्यामुळे पक्षांतराला आलेला ऊत हा राजकीय अधःपतनाचा उत्तम नमुना आहे. शहापूर तालुक्यात गेल्या वर्षभरात सातत्याने पक्षांतर होत असून आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अस्नोली जिल्हा परिषद गटातील ज्येष्ठ आणि लोकाभिमुख कार्यकर्ते दत्तात्रय दिनकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतल्याने पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राजेंद्र विशे विरुद्ध दत्तात्रय दिनकर अशी लढत पाहावयास मिळणार आहे. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेचे राजेंद्र विशे यांनी राष्ट्रवादीच्या दत्तात्रय दिनकर यांचा पराभव केला होता. यावेळी राजेंद्र विशे आणि दत्तात्रय दिनकर दोघेही महाविकास आघाडीत असल्याने दत्तात्रय दिनकर यांना उमेदवारी मिळणं दुरापास्त होतं. मात्र राजेंद्र विशे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी शिवसेना नेतृत्वाने विशेषतः निलेश सांबरे यांच्या पुढाकाराने ही खेळी खेळली गेली आहे. मागील 5 वर्षात आपल्या कामाचा ठसा उमटवणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अभ्यासू जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे आणि लोकाभिमुख कार्यकर्ते दत्तात्रय दिनकर यांच्यातील ही लढत रंगतदार होईल हे मात्र नक्की. शिवसेना नेते प्रकाश पाटील या कार्यक्रमाला आले नसले तरी उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दत्तात्रय दिनकर यांच्यासह हरिश्चंद्र दिनकर, दिनेश विशे, पूजा कोंगेरे, अनिता देसले, पंकज देसले, रमेश सातपुते, जैतू सातपुते, दामोदर दिनकर, माधव चौधरी, भास्कर सातपुते, मंगल सातपुते, काशीनाथ दिनकर, परेश दिनकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतला.
महायुतीबद्दल आमचे धिरडे साहेब चर्चा करतायत, वरिष्ठ निर्णय घेतील. सन्मार्गाने ज्या शिवसेनेच्या उद्या जागा होत्या, प्लस आम्ही आलोय, आम्हाला पण 75,000 मताधिक्य समाजाने दिलेले आहे. तर त्या दृष्टीने आता जर सन्मार्गाने तोडगा निघाला तर आम्ही 100% युतीच्या बरोबर असतो आणि आनंद वाटेल आम्हाला.
1999 पासून मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता होतो, परंतु माझ्या पक्षानेच मला मागच्या वेळेला पण असेच हे करून मला पाडण्याचा प्रयत्न केला. तसंच या ठिकाणी आता एवढी ताकद असताना आमच्या तालुक्यामध्ये एक नंबरचा गाव असताना एक नंबरची मतदारसंख्या आहे, 3000 आसपास मतदारसंख्या असताना देखील आम्हाला न्याय मिळत नाही. या ठिकाणी आमच्या सांबरे साहेबांच्या रूपाने, मारुती धिडे साहेबांच्या रूपाने, प्रकाश वेखंडेंच्या रूपाने, अनेक कार्यकर्त्यांच्या रूपाने मला या ठिकाणी न्याय मिळाला अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.